पाहणी सभेचं आत्ताच तुम्ही पाहणी करून आलात हेलिपॅडचं, काय सांगा?
नाही, कसं आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब हे उद्या मोहोळ शहरामध्ये येत आहेत. शिवसेनेच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी ते उद्या मोहोळ शहरात येत आहेत. या तालुक्याचा आमदार म्हणून मायबाप सरकार येत असल्याकारणानं त्यांच्या स्वागतासाठी हेलिपॅडवर जाणं, त्यांचं स्वागत करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि ही संसदीय प्रणालीमध्ये राजशिष्टाचार म्हणून सांभाळलं पाहिजे. त्याचा एक भाग होता म्हणून मी हेलिपॅडवरती गेलो होतो.
भाऊ, कुठंतरी आपण तुतारी गटाचे आमदार आहेत, परंतु विरोधकाकडून जर टीका झाली की तुतारीचे आमदार असताना हे एकनाथ शिंदेच्या मंचावर दिसले, त्याबद्दल काय सांगा?
नाही, मी जरी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाचा आमदार असलो तरी गेली 35 वर्ष झालं माझा राजकीय प्रवास हा शिवसेनेमध्ये गेला. मी 1990 सालापासून ते 2024पर्यंत जोपर्यंत मला AB form तुतारीचा दिला तिथपर्यंत मी बाळासाहेबाचा कडवट शिवसैनिक होतो. गेली 35 वर्ष झालं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर शिवसेनेमध्ये मी काम करतोय. जर आपण पाहिलात की 1990पासून ते 2019पर्यंतची मोहोळ विधानसभेच्या निवडणुकाची रंगत, तर इथली लढाई ही राजन पाटील वर्सेस शिवसेना अशी झालेली आहे. आणि मग तिसरा भिडू उभा करून नेहमी राजन पाटलांच्या आमदारांचा इथं गेली 30 वर्ष झालं विजय झाला. ते स्वतः 15 वर्ष निवडून आले, त्यानंतर त्यांचे 3 वेळाला बगल बच्चे निवडून आले. आपण जर 6 विधानसभेचं जे निवडणुकीचं चित्र पाहिलं, आपण पत्रकार आहात तर आपण विश्लेषण करा की शिवसेना ही नेहमी मोहोळमध्ये 2 नंबरला राहिली. 4 वेळाला 5 वेळाला अपयश आल्यानंतर नागनाथ क्षीरसागर यांनी भारतीय जनता पक्ष सोडून 1919 साली शिवसेनेत प्रवेश केला, शिवबंधन बांधलं आणि त्यांनी विधानसभेची निवडणूक ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती लढली. त्यावेळेला शिवसेनेचे आणि यशवंत माने घड्याळ अशी लढत झाली. म्हणजे अनगरकर राजन पाटील वर्सेस शिवसेना अशी ती लढत होती. उमेदवार इथं कुणीही असू द्या, मग ते दीपक गायकवाड असू द्या, भाईजी असू द्या किंवा क्षीरसागर असू द्या, इथली लढत ही नेहमी शिवसेना वर्सेस अनगरकर पाटील अशी लढत झालेली आहे. गेल्या वारीनं 19ला शिवसेनेच्या उमेदवाराला 73,000 मतं पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार यशवंतराव मानेला 95,000 मतं पडली. तब्बल 22,000 मताधिक्याने राजन पाटलाच्या आमदाराचा विजय झाला. त्या 22,000 मतामध्ये 11,100 मतं मायनस करून जर ती क्षीरसागर यांना पडली असती तर 100 मताने क्षीरसागर निवडून आले असते. याचाच अर्थ असा आहे की मोहोळमधला शिवसेनेचा आमदार हा 11,000 फक्त पराभूत झाला. त्यामुळे इथला जो मतदार आहे हा शिवसेनेला मानणारा मतदार आहे आणि राजन पाटील विरोधक सगळे एकत्र येऊन या विधानसभेला इथं धनुष्यबाण नव्हता आणि धनुष्यबाण नसल्या कारणानं मी तुतारीवरती उभारलो. जर महायुतीच्या जागा वाटपामध्ये निकष असे ठरले होते की भारतीय जनता पक्षाचा आमदार जिथं असेल ती जागा भाजपाला, शिवसेनेचे आमदार जिथं असतील ती जागा शिवसेनेला आणि अजितदादा पवार पक्षांचे राष्ट्रवादीचे आमदार ज्या मतदारसंघात आहेत ती जागा अजितदादांना, असं महायुतीचा फॉर्म्युला ठरला. आणि जिथं 2 नंबरला जो पक्ष आहे ती जागा त्या पक्षाला द्यायची अशी म्हणून ती महायुती झाली होती. परंतु मोहोळमध्ये जर आपण पाहिलं तर ज्या वेळेला अनगरकर पाटील शरद पवार साहेबांना सोडून अजितदादांच्या मागं गेले त्यावेळेला त्यांच्याबरोबर सगळा मतदार गेला. मग मला तुम्ही सांगा की मी तुतारीवर जरी उभारलो असलो तरी माझ्या प्रचारामध्ये उद्धवसाहेब ठाकरे यांची शिवसेना ह्या साईडला होती आणि एकनाथसाहेब शिंदे साहेबांची शिवसेना ह्या साईडला होती. महायुतीमध्ये खऱ्या अर्थानं यशवंत मानेचं काम हे शिंदे साहेबांच्या पक्षानं करायला पाहिजे होतं, परंतु मोहोळमध्ये असं घडलं नाही. महाराष्ट्रामधला मोहोळ हा एकमेव मतदारसंघ होता की मग चरणराज चौरे असेल, तालुका प्रमुख असेल, सहित त्यांचे सर्व सरपंच, सर्व तालुक्यातले पदाधिकारी, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, उत्तर सोलापूर असेल, पूर्ण शिंदे सेना ही शिंदे साहेबांची शिवसेना ही माझी ह्या बाजूला प्रचारात ओपन उतरली, ह्या साईडला उद्धव साहेबांची शिवसेना उतरली. म्हणजे 19ला पडलेली जी 63,000 मतं होती ती हाय अशी हायजॅक मतं तुतारीला वर्ग झाली. आणि मग वरची जी मतं आहेत मला पडलेली 1,00,000 मला 25,000 मतदान झालं, त्यापैकी जी 50,000 मतं जी होती ती राजन पाटील विरोधक म्हणून मग मला भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय मुन्नासाहेब महाडिक साहेबांनी मदत केली, मला जकरिया सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आपले जाधव साहेबांनी मदत केली, शेटफळ गटामधून भारतीय जनता पक्षाचे सार्वजनिक बांधकाम व अर्थ समितीचे सभापती विजयराज डोंगरेंनी मदत केली, यशवंत भाऊ हे ज्येष्ठ नेते या तालुक्याचे त्यांनी मला मदत केली, भाजपमध्ये असून सुद्धा त्यांनी माझं ओपन काम केलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते असणारे उमेशदादा पाटील हे विद्यमान जिल्हा परिषदेचे नरखेड गटातले सदस्य असून सुद्धा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या विरोधामध्ये जाऊन माझं काम ओपन केलं आणि मला प्रचंड अशा मताधिक्यानं मोहोळच्या मायबाप जनतेने तब्बल माझा 31,000 मताधिक्यांनी विजय झाला. मग मला तुम्ही सांगा की माझ्या विजयासाठी सगळ्यांनी हातभार लावला. मग उद्या अजितदादा पवार जरी इथं मोहोळमध्ये आले असतील तर मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणार. उद्याच्याला पवारसाहेब काल सोलापूरला आले होते, त्यांच्याही स्वागताला मी गेलो, त्यांच्याबरोबर दिवसभर कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, मायबाप सरकार म्हणून आपण पाहतो त्यांच्याकडे. ते परवा गेल्या 3 आठवड्यापूर्वी पांडुरंग सहकारी साखर कारखाना श्रीपूरला माननीय सुधाकरपंत परिचारक यांच्या आश्वासन पुतळ्याच्या अनावरणाला आले होते. तिथंही मी मुख्यमंत्र्यांच्या स्वागताला गेलो. त्यावेळेला राष्ट्रवादीत असणारे माजी आमदार राजन पाटील हे माझ्याच बाजूला बसले होते, त्यावेळी ते भाजपामध्ये गेलेले नव्हते. मग ते नंतरनं उद्याच्याला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, आले तर मी त्यांच्या स्वागताला आमदार म्हणून जाणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. आणि मी जातो त्यांच्या स्वागताला म्हणजे मी माझ्यासाठी काय मागायला जात नाही. या शहराचा जो 50 वर्षे विकास झाला नाही, हा विकास या राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडात व्हावा. आणि गेल्या पंचवार्षिकला जर आपण पाहिलं तर 19 ते 24मध्ये नगरविकास खात्यानं किती निधी दिला त्याच्या आकडेवारी उद्या माननीय शिंदेसाहेब मोहोळमध्ये सांगतील. ते काय आमदार यशवंत माने म्हणून निधी दिला नाही, ते राज्याचे नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून या शहरासाठी निधी दिला, ज्या निधीमधून आज पाणी पुरवठ्याचं काम आपण युवतीवरनं पाणी आणतोय ती योजना शिंदेसाहेबांनी दिली 45 कोटीची. मोहोळ शहरामध्ये जी भुयारी गटारीची योजना आहे ती बंदिस्त गटारीच्या योजनेला 110 कोटी रुपये हे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहे. म्हणजे मी आमदार नसताना शिंदे साहेबांनी या मतदारसंघासाठी एवढ्या मोठ्या पद्धतीनं नगरविकास खात्याचा कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. आता तर मी 35 वर्ष त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून काम करतोय. काही तांत्रिक अडचण होती त्यांना धनुष्यबाण मला देता आलं नाही, तरी बी त्यांचा शिवसैनिक म्हणून मी विधानसभेत निवडून गेलो. आणि ज्यावेळी मी विधानसभेत निवडून गेलो त्यावेळेला विधानसभेमध्ये मी विधानसभेच्या अध्यक्षांनी आमदारपदाची शपथ ज्यावेळी सर्व आमदाराला द्यायला चालू केली त्यावेळेला माझा नंबर ज्या वेळेला आला त्यावेळेला मी विधानसभा अध्यक्षांनी दिलेली शपथ घेतली आणि त्याच्यानंतरनं मी शपथ घेतल्यानंतरनं माझा शेवटचं वाक्य होतं जय भीम जय महाराष्ट्र. आणि त्यानंतरनं मी विधानसभा अध्यक्षपासून खाली उतरल्यानंतरनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब तिथं बसले होते, देवेंद्र फडणवीस साहेब बसले होते, तिथं अजितदादा पवार बसले होते, तिथं पूर्ण मंत्रिमंडळ बसलं होतं, पूर्ण सभागृह गचागच भरलेलं होतं, 288 आमदार सभागृहात होते. तरीसुद्धा मी स्टेजवरनं सभा अध्यक्षांच्या इथून शपथ घेऊन खाली